नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझं शुभ सकाळ. पुन्हा एकदा मी स्वागत करतोय तुमचा Tanmay Patil माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आम्ही आलो आहे आमच्या फार्म हाऊसवर आणि म्हसा यात्रा एन्जॉय करायला. तर नक्कीच या व्लॉगमध्ये तुम्ही कनेक्ट राहा आणि बघा आम्ही कशा कशा प्रकारे एन्जॉय करतो. तर आम्ही मस्त सुट्टी काढून आलो तीन दिवस इथे राहायला, फुल एन्जॉय करायला. जर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर नक्कीच मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, व्हॉट्सअप नंबर देईन, तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि या व्हिजिट करा.
ना मी तुझी माग.
का म्हशाची जत्रा आली रे दादा, म्हशाची
आता आपल्याला जत्रेला जायचं पिल्लू.
गणू गणू,
जत्रा आली रे.
इथं आपण तुला हे घेऊ हा, खेळणी घेऊ हा.
तर आता आलोय आमच्या फार्म हाऊसच्या मागे झाडं लावली आहेत, ते झाडं बघायला आणि पूर्ण परिसर बघायला. मी दाखवतो परिसर तुम्हाला, बघून घ्या अशा प्रकारे. आणि हा आमचा भावी vlogger Jackie the Patil, Jackie the Patil four nine double Jackie रे बघ, हा बघा. तुम्ही बघू शकता अनेक अशी अनेक प्रकारची झाडं आहेत, खूप लांबपर्यंत आंब्याची आहेत आणि हे बघा अशा प्रकारची आहेत. नक्कीच सर तुम्हाला फार्म हाऊसवर येत आहे तुम्हाला सकाळी आणि थोडं चालायचं वगैरे मन असेल तुम्ही जाऊ जाऊ शकता. हा पूर्ण असा हा पसरलेला डोंगर आहे पूर्ण आणि खूप प्रकारची झाडं इथे आहेत. तुम्ही या, एन्जॉय करा, इथे फिरा. आता आम्ही चाललो आहे म्हशा जत्रेवर, इथेच जवळ आमच्या फार्म हाऊस जवळच आहे, दोन तीन किलोमीटरवर. तर नक्कीच आता रेडी होतो आणि तिकडे जातो. आणि तर मित्रांनो आम्ही आलो आता म्हशाच्या जत्रेत. ही बघा पब्लिक, बघा पब्लिक.
तर
आम्ही मसाला आलेलो आहे. हा मसा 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 डसई मार्गे मसा. चला, एक माणसाचं पन्नास रुपये एंट्री मशात.
सध्या आलो म्हशी जत्रेत, एंट्री करतोय. बघू शकता तुम्ही एक एक दुकान एक एक बघा. पण भांड्याचं दुकान आहे. नाही, आमच्या आईने सुरुवात केलेली आहे आता भांडे. बघा. आता आम्ही आलो आता इथे म्हशात, बघू शकता. आधी दर्शन घेतो मग तुम्हाला भेटतो. तर सोबत राहा माझ्या, असंच तुम्हाला दर्शन घडवतो पुढे. अशी सर्व जुने यात्रेंपैकी जत्रेंपैकी ही एक म्हशाची जत्रा खूप महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये खूप प्रसिद्ध असणारी अशी जत्रा आहे ही. तुम्ही बघू शकता. हा पहिला दुसरा दिवस आहे, त्यामुळे इथे अजून तेवढी गर्दी नाही आहे, पण गर्दी नक्कीच होईल. चादरी बघू शकता, चादरी वगैरे खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या बघू शकता. एक स्वस्त दरात चादरी भेटेल तुम्हाला इथे. बघा, खारीक बिरीक हे पण मिळतील. बघू शकता मित्रांनो, किती लांबवर पसरलेली पब्लिक गर्दी बघू शकता तुम्ही. तर माझ्यासोबत कनेक्ट राहा, तुम्हाला प्रत्येक जागा दाखवतो प्रत्येक. बघा, आता आम्ही मंदिराकडे जाते, मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ, मग बाजार फिरू. आता मी मंदिर परिसरात आलोय नक्कीच. तर आधी दर्शन घेतो मग मी तुम्हाला भेटतो, आधी तुम्हाला दर्शन करून देतो. हार नाम
थांबा तरी घेते हे बघा.
तर आता दर्शनाच्या लाईनीत लागलोय. तेवढी गर्दी नाही हवी तशी, सकाळी सकाळी आलो त्यामुळे तेवढी गर्दी नाही भेटत आहे. पण नक्कीच आता पुढे बघूया किती आपल्याला गर्दी भेटते ते. आता लाईन, हा मंदिराचा कळस आहे, बघू शकता,
देवा म्हसोबा तू कैवारी, आलो देवा तुझे दरबारी.
देवा म्हसोबा तू कैवारी, आलो देवा तुझे दरबारी.
तुझी माया सारी,
भोल्या भक्तावरी.
तुझी माया सारी भोल्या भक्तावरी. दर.
बघू शकता तुम्ही गर्दी.
तर आता रात्र झालेली आहे, सर्व फॅमिलीसोबत बसलेलो आहे. आता आम्ही एक फॅमिलीसोबत गेम खेळायचं ठरवलं आहे. अं, नक्कीच तुम्ही बघू शकता आता गेम खेळताना कसं गेम खेळतो आणि एक एक थोडीफार मजा म्हणून. आणि आम्ही सर्व एक बसलो, एन्जॉय करतो एक फॅमिली. आता आम्ही गेम खेळायचं ठरवलं आहे सर्व फॅमिलीसोबत. आम्ही आम्ही नक्कीच रोज खेळतो असे गेम, पण आमची मम्मी झाले, आई, आत्या, काकू सर्व हे लहानपणी खेळलेले होते आणि खूप वर्षाने खेळून ते आज आम्ही पुन्हा एकदा खेळून एक जुन्या आठवणी जागे करून. तर तुम्ही बघा आम्ही कशा प्रकारे गेम खेळतो. यो खेळूया.
ए नाही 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 बाय बाय तसं नाही. तसं नाही, दोन मिनिट. ए ए पण एरिया ठरवा ना, ना तुम्ही जाल तिथे बोलून पळत इथून असा महत्वाचा तो हा खेळ द्या. यो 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 असा इथून. नाही नाही
ए पाऊल पाऊल पाऊल, आवडे आवडे आवडे.
इकडं कुठे आहे?
दोन गडी बाद, दोन गडी घरात.
ठीक आहे, मी केलं तर याच्यातला होता. जाऊ दे.
हे धोबी धोबी,
गेम पहिला बघ ना. ए आत्या गे, आत्या आत्या आहे ना पण.
आवडे आवडे आवडे.
हे आलाय इथं आपल्या हरवा लागली.
हे पाऊल आउट आहे. पप्पा आउट, पप्पा आउट.
ते खरं झाली.
ठीक रे. हे आवडे छोटे आउट. ते जाऊन दे, नाडीचा जास्त त्या पाला जा. नाही नाही आवड. अरे सगळा ब्लॉक मध्ये आहे ना का? हा.
तुम्ही चाला ना पहिला. थांब. ए, ए, उलटी. ए, लाडी धाव, लाडी धाव, नाही धाव.
चला बघा.
ए Jackie out, Jackie out, Jackie out.
रंगाई शिकलेली नव्हती, रंगाई शिकलेली नव्हती.
अरे आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, अख्ख्या महाराष्ट्रात फक्त मंदाबाईचीच हवा.
लवकर गाणे येतो आपण
एकत्र द्या ना गुच्छा. सगळ्यांचा व्हिडिओ हा का? हो, गुच्छा एकत्र द्या ना.
गाणी बोलतो, नाचतो असतो, बाकी काय.
जरा सारखी सारखी करून ये.
पण आज काहीतरी वेगळा आपण इथं प्रोग्राम खेळ खेळलो, लंगडी खेळलो, संगीत खुर्ची खेळलो आणि त्यात
विनर आमची मोठी विजेते विजेते
विजेते
आमची मोठी बहीण सोनारपाडा.
विजेते ठरलेले आहेत.
आता सोनारपाडा म्हणजे कसा, त्यांना हुरूप आला, इथे पण सोनारपाडा आहे
शैलाबाई ठाकूर.
तिथे पण होणार.
मुरबाडमध्ये आणि तिकडे पण गोलोलीमध्ये सोनारपाडा आहे.
हा बरोबर, दोन सोनार पडे.
त्यात त्या मोठ्या विजय झाल्या, त्यांना पाचशे एक आणि गुलाबाचा फुल
विजय झालेले आहेत.
बिन
गुरुनाथ पाटील
हो ये,
बिनजोड बिनजोड मध्ये
आप्पा
हो एक रुपया,
विजय.
औसे आप्पा हे कोण
एक रुपया दाखवा. तो पाटील.
आप्पा उसे मालिक हा
आप्पा औसे मालक गुरुनाथ पाटील यांच्या हस्ते यांना देण्यात येते, त्यांनी
या आमच्या मोठ्या बहीण आहेत.
घ्या पुकार करावा.
स्वीकार करावा.
ताली ताली ताली. थांबा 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 या दा- दा- या थांबा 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 गजरा थांबा थांबा थांबा, अरे भारी.
थांबा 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 थांबा.
नाही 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 उप- उपयोगी थांब ना, नाही मला जरा बोलून दे.
चार शब्द.
आणि आप्पा हाऊसच्या ओनर गुरुनाथ पाटील जसे आहेत तसे सुजाता पाटील गोलवलीच्या माजी सरपंच. आता तुम्हाला वाटतं त्यांनी सहभाग घेतला त्यांचा अपर म्हणून त्यांनी काही चिट्टी मिटिंग नाही केली. तुम्हाला वाटतं असं बक्षीस भेटण्यासाठी असं चिटिंग केलं असं काही नाही.
आम्ही प्रत्यक्ष बघितलं.
हा त्यांना आमच्या लाडक्या लाडकी बहीण योजना नाही हा का, लाडकी बहीण योजना नाही. हा. हा, व- अ, सुनीता पाटील यांच्या हस्ते दोनशे एक रुपया एक रुपया बघ ना नाही चार रुपये जास्त मग.
अरे आता आता नाही दिसत. दोनशेची नोट नाही दिसत, दोनशेची नोट दिसत नाही. हा हा
बेटा बेटा सरळ पकडूया ना.
हा गांधी दिसला.
आणि आजचा अ, समारोह इथे सम- समाप्त झाला.
येऊ नाही येऊ नाही, आम्ही आम्ही ओपन केले गाणी. नाही नाही येऊ नाही.
तुम्ही हरलात. तुम्ही काय ओपन केलं? आम्हाला नसतं आलं तर.
बरोबर आहे ना? हा बरोबर आहे, बोल बाय बाय.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही बनवतो आता पोपटी. ते साहित्य आणून ठेवलं तिथं, ती धुवून घेतो मारबेटीचा पाला. झटका पाहिजे ना अशी व्यवस्थित.
बाहेर जर ना त्याचं कडी लावून ठेवा. हा ते कुत्रा येतो घरी.
आता बघा आता पाला भरतोय.
ए, चिमणी ऑरेंज खातो का?
मारबेटीचा पाला असतो.
खाल्ला?
पाला भरायचा.
आता सर्व मिक्स मिक्स टाका. पालाची शेंगा या शेंगा टाक.
आधी थोडी शिंगा टाक, शिंगा.
आधी शिंगा टाक बरोबर मध्ये अंडी मध्ये ठेव.
हा. ए ऐ, तू पोपटी खाणार का? किती खाणार? एक खाणार? एवढा मोठा फिक्स खाणार? हा. आता आम्ही भरू शिंगा.
चिकन आहेत आणि मके आहेत.
बस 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 चिमणी इकडे लागली.
दीदी, कुठला पाला आहे?
मारबेटीचा पाला.
मारबेटीचा पाला आहे आणि शेंगा आम्ही आज मडक्यात भरतोय आता. आणि आग आग पण इथे मस्त पेटलेली आहे गाईस.
आता थोडी, आता तो नमक मार.
थांब ना, थोड्याशा टाक. शेंगा जाम आहेत.
आता नमक मार, जास्ती पण नको मारू, थोडा मार, कारण अजून शेंगा बाकी आहेत ना. हा बस, आता अंडी टाक दोन.
अंडी नाही, अंडी वरती ठेवायची सगळ्यात.
नको ना, अंडी टाक ना दोन, सांगता ना मी.
अंडी सगळ्यात वरती ठेवायची, फुटती.
अरे येरी ससरे तू.
अरे अंडी एकदम दोन तीन खालच्या टाकायची.
घे.
आता बघा चिकन टाकू,
गाईज आता आता आम्ही चिकन टाकतोय. हे बघा गाईज.
फुल मॅग्नेट करून गेला चिकन. कसा मॅग्नेट केलं चिकन सांग जरा,
मॅरिनेट केलंय याच्यामध्ये हळद, मीठ, मसाला आणि दही. आपल्याला जे जे आवडेल तंदुरी सारखा आयटम तसे आपण टाकायचं.
आता माझ्या
तू सांग जरा.
झाल्यानंतर काहीच ठेवू ना
पप्पानी हा केलीचा पाला आणलेला आहे गाईस. आणि लहान
घ्यायच नाही
आपण
पोरं इथे
बाबांनी.
चिकन टाकलेले.
घसरगुंडीवरती खेळतायत. ये का ना
आता आपण पुन्हा एकदा शेंगा टाकायच्या. शेंगा खाली पडतायत गाईज.
बाबू थांब, तू नको करू, थांब. अय थांब,
भेटली आग.
मी अजून पेटूच नाही. थांब ते
थांब.
सोड रे, आम नवीन कुठे येले करायला तू.
ते चूल पेटली का बघ जा, जा की चूल पेटली का बघ जा.
ए माझा फोटो घेतला का ध्यान?
आणि हा आमचा बाबा आहे गाईस.
हा हा रुमाल असलेला प-
हे बघ आमचा बाबा. जा थांब ना, तिथून हे आणतोय ना चुलीवर ना, हे पेटून आणतो आणि लाकडा टाकतो.
ए या ना हे करता.
नाही नाही, या कौल फ्राय करतो.
हा असं.
जाऊन दे, सोडून द्या ना, कशाला चालू कौशलच्या.
नाही पेटली अजून.
बापासला बापासला बोलतो.
ये मग ती एक बाजूला बसून ये ना, तू एक बाजूला लांब बसा.
नाही तर आमचे आमच्या आईचं भांडण चालू आहे बघ.
हा तुम्ही तू का तुम्ही मग एक सका दोघांचे काही ना काही बोलते.
बघा गाईज, बघा गाईज, हा पीस आहे ना तो आम्ही डायरेक्टली ह्याच्यावरती फ्राय करणार आहोत, कौल फ्राय.
बघू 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 ना एक मिनिट. बाबा पीस जाव को चावा या या किती चावा आहे, एक चावा.
ती नको अरे
आता आपण राहिलेल्या सर्व शेंगा टाकायच्या.
जाणं उकरायचे.
हळूहळू असे मक्के बिक्के भरायचे त्याच्या आतमध्ये.
तर माझ्यासोबत चलशील एकदा नाईट ड्रेस घालायला, ठीक आहे?
हे बघा अशा प्रकारे. आणि राहिलेल्या सर्व शेंगा टाकायच्या.
थांब थांब बाबू थांब.
दे बेटा इकडे दे,
हाताला शिरप्या भरतील का?
गाईज अंडी शक्यतो वरतीच टाका, कारण की खाली ती चेमकून फुटण्याची
माझ्याकडे दे तू.
हा जा जा ए जा गे
शक्यता आहे, त्यामुळे अंडी वरतीच टाकायची.
जे
जा तू जाशील एकटी.
आईला या जाम झाले.
ते याव मी.
ओके, आता तुम्ही बघू शकता आम्ही शेंगा पण भरलेल्या आहेत. आता थोडस मीठ,
पप्पा मला पण दाखव ना.
अंडी नाही
आणि लास्टला आपण अंडी टाकायची, कारण अंडी
नाही, अंडे वरतून त्याला त्याला असं दाबून घे पहिले, दाबून घे.
बस झाला, जास्त दाबायला नको.
शी बेटा त्याच्या जेवल्यात सगळी.
वरतून आपण अंडी टाकूया अशा प्रकारे मस्तपैकी बघा.
उतार उतार, तू उतार खाली पहिला.
आणि मग
निघून ये ना, असं
बेटा लांब हो
तर मारवेटचा
बावलट मारीन एक.
ना, तोंडात जाईल ना रे.
पाला टाक वरती.
मारबेटीचा पाला आहे तो याच्यात अलगदपणे टाकायचा, नाही
एकदम भरू नको एवढी, कारण वरती हवा नाही झाला पाहिजे.
लावू नको पहिले.
नाही तर आपली अंडी फुटतील, त्याच्यामुळे हळूहळू आपण भरायचा, अंड्यांवर प्रेशर <laughs> येऊन द्यायचा नाही.
ल मारतो हा. हे पहिलीच होता.
एकदम मजबूत ब- ब- बचलाव हा, म्हणजे वाफ नि वाफ निघली नाही पाहिजे.
नाही उतारणार ते अंगावर पडशील. ये ये ना,
अशा प्रकारे सर्व बाजूने आधी भरून घ्यायचा,
थांब बेटा, आता काठी पेटेल. थांब, काठी पेटला का सगळा पेटेल मग.
पडशील तिकडे दगडा फुटेल.
कोपऱ्या कोपऱ्यांनी भरा बाबा.
ए बाबा थांब ना.
जा की थांब ना.
ते काठी
थांबा
अगं पडशील ना बावलट.
ते तू साईड, तुम्ही साईड, तुम्ही दोघं साईड, दोघं साईड.
साई इथे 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 उभा राहा तू. हा चल टाक.
वाफ निघली नाही पाहिजे.
मी आहे, चल मी आहे, तू ये आता खाली ये,
दुसरं याच्यावर पाहिजे तर आणखी आणू
अर्धी गाठी दाखव.
खाली ये,
मारबेटी.
तू का करणारेस?
खाली ये. जा पप्पाच्या मांडीवर बस इथं. तो ना आला, बस इथं पप्पाच्या मांडीवर.
कळले का? बेटा लांब ना.
मम्मीला फोन करूया आपण, मम्मीला फोन करूया.
थांबा पप्पा, एवढं सगळं
थांब बेटा, दूर होला आता, लांब उभा राहा.
अगं बस ना इथं जरा, बागूला फोन करू का तिला?
तिकडे माग लागेल. दे ना माझ्याकडे, अरे टाकू दे ना.
थांबा रे, असं नका टाकून धनाधन.
कमाल करतान रे.
बघा. आणि आता पोपटी डन.
वरतून तो या टाक.
बघा आता पोपटी शिजली.
अशा प्रकारे याला लॉक करून टाकायचं गाईज.
आणि कर पलटी, चल इथे.
अजून एक पोपट
गाईत गाईस का
लगेच चाव येऊ.
बाय लॉक नाही केला.
गाईत
नाही झाला, झालं ना.
हे ते भोंग तो
ना एक टाक अजून काठी यारवी येऊन निघल इकडून.
क्रॉस टाक, क्रॉस. हा
हा याला
गाईत का गाईत का
घरी यान कर आणि तंदुरीचा वास सुटले.
गाईज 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 डन. आणि आता केळीच्या पानांनी कसं पण बांधलं चालतं,
प- प- असं जोडे, असं पण ना असं.
केळीचे नाही, मारबेटीचेच पालाने बांधायचं असतं.
केळीच्या पानांनी बांधतो आम्ही गाईज.
मारबेटी आतमध्ये टाकलं ना.
हा घे ना बेटा, तुला बोललो मी मोबाईल घे.
अरे बघ ना पहिला.
हा
घ्या बांधा तू,
मला आता मान नंतर मला
आवलपूर
हे बांध रे ती, त्यांनी मोबाईल पकडले का झालं?
जे.
घे दादा.
निलेश ती बास
तिला बांधायला किती टाइम लागेल रे, थोडा टाइमपास
दिव्या का चालल्या का?
काय
करतात.
ठीक आहे ठीक आहे, पळाली ती इकडे, जाऊ दे चल.
तर आम्ही टीचा हंडा मटका बांधतोय.
ठीक आहे चालेल, चल ती पळाली तिकडे.
अजून एक बांधायला पाहिजे.
ते न बनली तर चालतंय, बूट टाईट लेवल्यावर
तशीच घालत जा ना बाबा.
ए बघ इकडे, ए बघ ना दीदी,
जरा चल.
ए दोन मिनिटं थांब ना, साईज चुक सगळ्या माणसाचं
बघ आली आली, थांब दाखवतो थांब. हे बघ हात लावा दीदी बघ. ए
असाच एक हंडा हंडा मी ताडीचा झाडावर टाकून ठेवले बाबा तो.
हातावं लागेल.
दे रे जाकी एक कांदा, एक कांदा ओरिजिनल निघाल.
एक कांदा ओढायचा.
बेटा या साईडला या, तिथं उभा राहा.
गाईज बघा पोपटी रेडी आहे आणि आता आपण तिला बनवायला जातोय. तर स्टे ट्यून गाईज.
बायसेप मारू का बायसेप?
ए चप्पल घाल ना पायात.
आपण आपल्या फार्म हाऊसच्या थोडंसं बाहेर पोपटी पेटवणार आहोत. हे बघा सर्व तयारी आधीच करून ठेवलेली आपण.
गाड्या पुढे घेऊ थोडं.
बघा
ए आ- आणखी टाक ना ब- खालती.
थांबा थांबा थांबा, उलटा. अरे उलटा कर ना जरा.
उलटा ठेव, उलटा.
असं.
हा बराबर. तर गाईज, जर आत्तापर्यंत आमची तुम्ही व्हिडिओ बघितली असेल तर प्लीज आम आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते दगड लाव लावून नाही ते. ए ते पण दगड लाव मानली नाही पाहिजे.
तरी बघा आमची पोपटी.
हा बघा आमचा अजून एक व्लॉगर, ह्याला पण प्लीज सपोर्ट करा गाईज. व्हिडिओ थोडीशी क्लिअर नाही येते कारण रात्रीचा टाईम आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण पोपटीला
दादा माचीस.
तिथं आहे बरं माचीस. ते ते- ते-
कव्हर करणारे पेंढ्याने वगैरे.
बाई चपली आणायच्या.
इथं पण टाकायला
जवरा असेल तर टाकून द्या.
हम्म, सगळ्या काटक्याच लावा, खरपारली बदल वरती गवत टाकू.
गाईज, पोपटी झाल्यावर आपला अजून एक प्लॅन आहे, तो म्हणजे कौल फ्राय, तो पण आम्ही कव्हर करू.
ए लावू नको, आग लागू.
ए थांब, आधी नको.
हे बघा आमची चिल्लर पार्टी रेडी आहे पोपटी खाण्यासाठी. सगळ्यांना खूप घाई झाली पोपटी खायची.
ए नको ना, माचीसचे कांडे संपू.
तर चिऊ, तू पोपटी खाशील ना?
जा तू पाल चाल तू जा तिकडे.
गाईज बघा आमच्या बाबाचा कॉस्ट्युम.
इकडे येतं आमच्या जवळ, जा तिकडे.
तो बघ कुत्रा, कुत्र्याचा पिल्लू
हे बघा.
हा त्याला बी
तर गाईज आम्ही आता या पोपटीला पूर्णपणे मस्त कव्हर करून घेतो, त्यानंतर आपण भेटू. ठीक आहे, आधी आपण मस्तपैकी कव्हर करू आणि मग मी तुम्हाला दाखवते.
लवकर पेटो, आज पेटेल का?
या, का
काय एकशे एक नगन रे.
अरे पेटे ना.
दे इकडे रे.
चल दे.
दाखव बाबा, मीच पेटवतो.
चल.
नको चल.
तर अशा प्रकारे आम्ही आता त्याला आग लावतोय.
थांब ना.
थांबते काय?
थांब रे जॅकी.
योग्य तुझा मोबाईल नाही तर आगीन टाकीन.
किरण तर गवात इथं बघ, इथं गवात आहे. हा चल पेट्रोल चल.
बाबा दाखव.
अशा प्रकारे. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही आता सेट केलेलं आहे पूर्ण आणि आग लावलेली आहे. आता वेट करूया होण्याचा आणि मग तुम्हाला परत भेटू.
कसं त्याला तुकडं करायला लागतं बारीक, तेवढा मोठा कसा जातो?
नाही नाही किरणदा, थांबतो तो टाकू नको, तो पाट्यांच्या वरती टाक. पाठी लावली ना का पाट्यांच्या वरती टाक.
हा खरपारल म्हणा.
खरपार मग तो बरोबर सीझन नाही शिजला.
बारीक बारीक खुरप्या ना.
तिथे बघ, त्याच्या बॅटरी हे कर.
का पोपटी किती खाशील?
खाई.
बघू आता पुन्हा एकदा तो दुसरा पण चालू आहे ते. दुसरा आयटम आलो आलो दुसरा आयटम कौल फ्राय. कौल फ्रायची पण तयारी केलेली आहे.
स्लो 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 फास्ट नाही.
कौल आणखी इकडे पडत नाही ना.
कौल दोन्ही कौल.
आता मधीन ठेवलेला तर बोलतो साईडला ठेवा, साईडला ठेवला तर बोलतो मधीन ठेवा.
हा बघा चिकन कौल फ्रायची तयारी करणार.
मग अरे थकलो मी या सगळं बनवून बनवून बोल.
आणि ते पोरं पोरं खेळत इथे. हा पूर्ण फार्म हाऊस आपला
या नाही मधून ठेवा.
आणि बाकी सर्व लेडीज इथे काम करतायत जेवणाचं जसे आयटम.
साईडला ठेवा. इथून पाठ
आणि हा कौल फ्राय.
मारबेटी काढते सगळी.
खाना या या का ते dry boil boil vegetable.
तिला वास कसा येतो बघ.
Guys हे नाही खायचं ना, ते चुकून खाल.
हात घाल ना शिपाई सरकार होय का.
हो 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 कसा
बाजूबा
कसं काय सांगा ना, मग सांगा ना.
तो त्यांचा व्हिडिओ चालू आहे.
शिजले तर शिंगा शिजले असतील.
बस घे आता होत. अंडी दिसायला लागली.
आता मॅरबेटी काढलेली आहे
मारबेटी.
आता गारबेटी टाकणार आहे, गारबेटी टाकणार
आता अंडी पोपटी तयार आहे. पोपटी आधी छोटीनी पलटी केलेली आहे आणि अंडा पूर्ण बाहेर निघालेला आहे. मका पण पडलेला आहे, चणे पण पडले आहेत, वालाच्या शेंगा पण पडल्या आहेत, तुरीच्या शेंगा पण पडलेल्या आहेत.
आणि मका करपलेला आहे. मी पालक आहे. मग चिकन शेंगा
थंड आल्या काफीचा.
चिकन सगळा गणमी थांबा तो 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 वाहू दे.
चिकन घे. तुझी तंगडी एक तर सगळ्या खाल्ली ती.
खारा झाले आपण
हे बघा चिकन आहे थोडीशी किरणदा.
हड्डी आहे.
मला आड्डीच लागतो म्हणा.
तर तुम्ही बघू शकता सकाळी सहा वाजलेत आणि आम्ही स्विमिंग करायला आलो इथे स्विमिंग पूलमध्ये. थंडी बघावी तशी नाही आहे पण थोडीफार आहे. पण अशा थंडीत सकाळी सकाळी स्विमिंग करायची मजा काही वेगळीच आहे. सकाळी सकाळी वर्कआउटला त्याची सवय, पण आज इकडे आल्यामुळे हा स्विमिंगमधला वर्कआउट अतिशय थकवणार आहे. हा माझा भाऊ जॅकी पाटील, आपण स्विमिंग करतोय, बघू शकता बघू शकता कशी जम्प मारतोय. आणि बघा लाईटच गेली सकाळी सकाळी. वातावरण बघू शकता तुम्ही, हे बघा.
खूप मजा येते स्विमिंग करायला.